नमस्कार, एशियन न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. भारतीय संस्कृती जर जवळून अनुभवायची असेल तर आपल्याला गावखेड्यांमध्ये जावंच लागेल. भारतीय संस्कृती, परंपरा ही शहरात मिळत नसून ती गावखेड्यातील संस्कृतीच्या निमित्ताने एकोप्याने ती आपल्याला अनुभवायला नक्की मिळते. याच धर्तीवर जल जंगल जमीन जन व पशुधनच्या माध्यमातून बारीपाड्याचे नाव साता समुद्रापार जगाच्या पाठीवर कोरले गेले. याच साक्री तालुक्यातील बारीपाडा येथे गेल्या वीस वर्षापासून जैवविविधतेवर आधारित वनभाजी स्पर्धा ही महाराष्ट्रातील एकमेव अशी मोठी स्पर्धा आहे. या स्पर्धेच्या निमित्ताने खानदेशाचे नाव संपूर्ण जगभर पोचले. नक्कीच एकदा तरी प्रत्येकाने ह्या बारीपाड्याचा अनुभव घ्यायलाच हवा, असे प्रतिपादन गिरीजी कुबेर यांनी वनभाजी स्पर्धेच्या उद्घाटनाच्या निमित्ताने केले. वनभाजी स्पर्धेच्या निमित्ताने आयोजित कार्यक्रमात व्यासपीठावर पद्मश्री चैत्राम पवार, आमदार मंजुळाताई गावित, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, सहकार्यवाह अतुल लिमये, कृषी सभापती हर्षवर्धन दहिते, एकात्मिक प्रकल्प अधिकारी प्रमोद पाटील, सहाय्यक प्रकल्प अधिकारी मनोज पाटील, तालुका कृषी अधिकारी योगेश सोनवणे, वन परिक्षेत्र अधिकारी ढोले मंदार भारदे, सरपंच अनिल पवार, भारतीय किसान संघाचे प्रांत सदस्य साहेबराव पवार आदी यावेळी उपस्थित होते.
बाईट घेऊ मी.
सर, वरती बघा.
जगभर आपल्या या बारीपाडा गावाने जगभर प्रसिद्धीला प्रसिद्धीचा मान मिळवला. अशा आपल्या या चैत्राम भाऊचं सुद्धा त्याच्यात फार मोठा मोलाचा वाटा होता आणि खूप मोठं सहकार्य होतं. नुसतं चैत्राम भाऊ सुद्धा एकटे करू शकत नव्हते, परंतु चैत्राम भाऊलाही साथ देणारे त्यांचे गावातील गावकरी सहकारी सर्व माता भगिनींनी सुद्धा खूप मोठं योगदान आणि सहकार्य चैत्राम भाऊच्या पाठीशी त्यांनी उभं होते आणि म्हणूनच चैत्राम भाऊ सुद्धा हे सर्व काही प्रगती करू शकले. म्हणून गावातील सर्व ज गावातील गावकऱ्यांचा सुद्धा फार मोठा याच्यात सहभाग होता, म्हणून गावकऱ्यांचा सुद्धा मनापासून मी त्यांचं अभिनंदन करते.
तुम्हाला जर भारताचं दर्शन करायचं असेल, भारत बघायचं असेल तर तुम्हाला खेड्यामध्ये जावं लागेल, वनामध्ये जावं लागेल. कारण अनेक गोष्टी अशा आहेत भारतीय जीवन परंपरेच्या, जसं अतिथी देवो भव आपण म्हणतो. पण मी ज्या छत्तीसगडमध्ये जातो, अनेक ठिकाणी आहे, तिथे एक उराव समाज आहे, जंगलात राहणारा समाज आहे. त्यांच्याकडे गेले की प्रथा आहे की ते आधी बाहेर उभं करतील, एक पाट देतील.
काही कारणास्तव धन्यवाद. यानंतर अनिलजी पाटील यांचे स्वागत बंडू बागुल. धन्यवाद. यानंतर माननीय यानंतर माननीय श्री ओमकार ढोले. आता सोहळा चालू आहे, तर प्रेक्षकांना अशी विनंती करते की जोरदार टाळ्या.
सुरू केलेलं काम आणि याला खूप जणांचा हातभार आहे. आपण बघतो की पिंपळनेर आणि परिसर यातनं सगळ्यांचा याच्यात सहभाग आहे आणि याच्यातनं हे काम आपण करत असतो. आपण पाच बिंदूंवर काम करतो: जंगल, जल, जमीन, जन आणि पशुधन. या पाच गोष्टी अशा आहेत की आपल्याकडे उपलब्ध आहेत, याचा योग्य वापर करून आपल्याला काही आपल्या गरजा पूर्ण करता येतील का, असा एक आपण सातत्याने प्रयत्न करतोय. आणि हे सगळं करताना दोन हजार तीन मध्ये आपल्याकडे अभ्यासासाठी आलेला एक पाहुणा होता, तो कॅनडाहून आला आणि त्याच्या लक्षात आलं की इथल्या जनजाती आदिवासी महिलांमध्ये खूप ज्ञान आहे, पण ते आपल्याला लिहिता येईल का, लिहून ठेवण्यासाठी आपण काय करू शकतो, म्हणून त्या विचारातनं ही वनभाजी स्पर्धा सुरू झाली. डॉक्टर शैलेश शुक्ला मॅनिटोबा युनिव्हर्सिटीमध्ये प्रोफेसर आहेत आणि ते ह्या स्पर्धेला दरवर्षी आपल्याला प्रोत्साहन करतायत. यावर्षी पण त्यांनी संदेश पण पाठवला.
या वर्षीच्या स्पर्धेचे वैशिष्ट्य म्हणजे बारीपाडा येथे वनभाजी स्पर्धेसोबतच मिलेट स्पर्धेचे सुद्धा आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेमध्ये सुमारे सहाशे तेवीस स्पर्धक महिलांनी सहभाग नोंदवला. या महिलांनी दोन दिवसापासून भर पावसात जंगलात जाऊन ह्या वनभाज्या गोळा केल्या, त्याची रेसिपी तयार केली.
बारीपाडा गावातील सामाजिक कार्यकर्ते पद्मश्री चैत्राम पवार आणि येथील नागरिकांनी अकराशे हेक्टर जंगलातून एकशे दहा वनौषधी या वनभाज्यांचे संगोपन आणि संवर्धन या ठिकाणी केले आहे. देवगिरी कल्याण आश्रमाच्या विविध आयामाच्या माध्यमातून गेली त्र्याहत्तर वर्ष देशभर जनजाती समाजाच्या उन्नतीसाठी अनेक उपक्रम सुरू आहेत. त्यातील एक उपक्रम म्हणजे ग्रामविकास. यातूनच समोर आलेली कल्पना म्हणजेच बारीपाडा येथे आयोजित केली जाणारी वनभाजी स्पर्धा. येथील ग्रामस्थांनी राखलेल्या अकराशे हेक्टर जंगलामुळे निसर्गता येथे उगवणाऱ्या एकशे दहा वनौषधी भाज्यांची माहिती मिळाल्यानंतर ही अनोखी स्पर्धा गेल्या एकवीस वर्षांपासून आजपर्यंत नियमितपणे सुरू आहे.
पाडा या गावी वनभाजी महोत्सवानिमित्त येण्याचा योग आला. सर्व ग्रामस्थ यांनी आपापल्या पद्धतीने जंगलातून तोडून भाजीपाला इथे तयार करून आपण आपण सगळे त्याचा आस्वाद घेत आहोत. त्यांचं मार्किंग सिस्टीम देखील येथे तयार करण्यात आलेलं आहे. हे सर्व पद्मश्री चैत्राम पवार यांच्या मार्गदर्शनामध्ये आणि त्यांच्या टीमच्या मार्गदर्शनामध्ये होत आहे. हे सगळं अनुभवण्याचा आज एक चांगला योग आला. सगळ्यांना मी मनापासून त्यानिमित्त शुभेच्छा देतो.
यावर्षी मिलेट स्पर्धा देखील घेण्यात आली होती. यात ज्वारी, भगर या पदार्थांपासून तयार केलेल्या वेगवेगळ्या रेसिपी महिलांनी तयार करून आणल्या होत्या. तृणधान्यापासून साधारण पस्तीस ते चाळीस पदार्थ तयार करण्यात आले होते. काही महिलांनी जंगलातील वनस्पती व कंदमुळे यापासून बनवलेल्या सुमारे दीडशेवर भाज्या तयार करून आणल्या होत्या. प्रत्येक भाजी कशी बनवायची, या भाजीपासून शरीराला होणारे फायदे या संदर्भात माहिती यावेळी परीक्षकांना दिली. या स्पर्धेच्या निमित्ताने येथील महिलांसाठी एक चांगलं व्यासपीठ बारीपाडा गावाने उपलब्ध करून दिलेलं आहे. ह्या निमित्ताने बारीपाड्याचे नाव साता समुद्रापार नेतानाच आमदार मंजुळाताई गावित यांनी गावाचे कौतुक करतानाच चैत्राम पवार यांच्या निमित्ताने नेहमीच ह्या परिसराचा अभिमान वाटत आल्याचे सांगितले. यावेळी उपस्थित मान्यवरांनीही आपले मनोगत व्यक्त केले. एस एन न्यूजसाठी प्रतिनिधी सुभाष जगताप, बारीपाडा. धन्यवाद.
भाजी महोत्सवाचं आपलं एकविसावं वर्ष आहे. आपण गेली वीस वर्ष सातत्याने हे प्रयोग करतोय. गेल्या वर्षीपेक्षा ह्या वर्षी दुप्पटने महिलांनी सहभाग घेतला. विशेष म्हणजे साठ गावातून सहाशे वीस महिलांनी नाव नोंदणी केली आणि हा खूप चांगला उत्तम एक उत्कृष्ट वनभाजी महोत्सव पुढे येतोय. याच्यामध्ये ह्यावर्षी Dondaicha pharmacy college, Dhule pharmacy college, Sambhajinagar अशा वेगवेगळ्या ठिकाणाहून लोक आलेत आणि त्यांनी खूप चांगला प्रतिसाद दिला. याच्यामध्ये विद्यार्थ्यांची संख्या मोठी होती, प्रोफेसरांची संख्या होती. तसं आपण म्हणतो ना की देवळा कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी आपल्याला पर्यावरणपूरक म्हणजे कागदाचे एक गुच्छ बनवून दिले होते फुलांचे, हे एक विशेष या पद्धतीचा भाग होता. यावर्षी अडीचशेपेक्षा जास्त भाज्या असलेल्या टाटांची संख्या खूप मोठी होती. त्यामुळे आपण म्हणतो ना की जंगल, जल, जमीन, जन आणि पशुधन हे पाच बिंदूला केंद्रबिंदू धरून जर आपण काम सुरू केलं सातत्याने तर पर्यावरणाचं रक्षण होईल, आपल्या काही गरजा पण पूर्ण होतील आणि आपल्याला वेगवेगळ्या आयुर्वेदिक वनस्पती त्या पण आपल्या इथं शोधणं गरजेचं होतं. आपण असं म्हणूया की महिलांचं खूप मोठं योगदान आहे आणि महिलांचं योगदान वाढलं की त्या कार्यक्रमामध्ये यशस्वीता खूप मोठ्या प्रमाणात असते. याच्यामध्ये मिलेट्स विषय पण आपण जोडला, मिलेट्सचे पाच स्टॉल जोडलेले होते. त्यामुळे आपण असं म्हणू की जिल्ह्यातल्या सगळ्या अधिकाऱ्यांनी याच्यात सहभाग घेतलाय. आपल्या तालुक्याच्या आमदार सौ मंजुळाताई गावित ह्या पण इथं उपस्थित झाल्या आणि हे सातत्य ठेवण्यासाठी आपण म्हणूया की मीडियाचे सगळा ग्रुप असेल, वेगळ्या पद्धतीने डोनर करणारे डोनर असतील, अशा सगळ्यांनी मिळून हा विषय उचलून धरला आहे. त्यामुळे मला असं वाटतं की भविष्यामध्ये हा विषय आपण सर्वदूर नेण्यासाठी आपण सगळेजण प्रयत्न करूया असं म्हणतो, असं वाटतं.